नमस्ते. महाराष्ट्र विधानसभेमध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आलेली आहे, येत आहे. आत्ता साडे दहा वाजताचा जो कल आणि दोनशे त्र्याऐंशी सीटचा अठ्ठ्याऐंशीपैकी भाजपा एकशे एकवीस, शिवसेना शिंदे गट छप्पन, राष्ट्रवादी अजितदादा गट सदतीस, साधारणतः महायुती दोनशे चौदा जागेवर आघाडी आहे. ही आघाडी पाहून विरोधकात बिघाडी सुरू झालेली आहे. सत्तेत आले असते, आघाडी दिसली असती तर गद्दारीला धडा शिकवला असे हे लोक म्हटले असते. पण खरोखरीच महाराष्ट्रातील तरुण तरुणी, महिला, लाडकी बहीण, शेतकरी, ज्या शेतकऱ्याला वीज माफ कधी नाही केली, वीज माफ केली म्हणून मतदान दिलं गेलं असणार आहे. लाडकी बहीण कधीही महाराष्ट्रात आली नव्हती, लाडकी बहीण म्हणून मतदान झालेलं आहे. शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी होणार आहे म्हणून मतदान झालेलं आहे. शिक्षक वर्गांना अनुदानाचे टप्पे सुरू केलेले आहेत, येणारा टप्पाही प्रचलितप्रमाणे द्यायच्या वाटचाली आहेत. लाडका भाऊ ही योजना अंमलबजावणी केलेली आहे. आणि याशिवाय महत्त्वाचं म्हणजे घराणेशाहीला फाटा दिलेला आहे आणि म्हणून हा जो विजय महायुतीचा आहे हा रास्त आहे, योग्य आहे. विरोधक कितीही तडफडू दे, पण लोकांनी न्याय दिलेला आहे. मुस्लिम भगिनींचे सुद्धा मते युतीला मिळाली असल्यामुळं सध्या महायुती दोनशे चौदा जागावर आग आघाडीवर आहे. याचा अर्थ असा एक हजार एक टक्के महायुती स्वबळावर, थोड्याफार सीट्स कमी होतील पण महायुती स्वबळावर सत्तेत येणार. यामुळं याच माणसाने दिलेली जी सत्तेत असणाऱ्यांनी जी आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण होणारच. आणि आपण सर्व महाराष्ट्रातील नागरिक मग यातील एकवीसशे रुपये पेन्शन, महिला लाडकी बहीण योजना असो, शेतकऱ्याचं वीज बिल माफ असो, याचबरोबर सातबारा कोरा करणे असो, याचबरोबर शिक्षक वर्गांना अनुदान असो, जुने पेन्शन रास्त असो, हे सर्व कामकाज आपण यांच्याकडून पूर्ण आपण महायुतीकडून एक महायुतीचा आपण घटक म्हणून आपण सुद्धा स्वतः आपल्या aaj ka din या चॅनलवरती सर्वांना आवाहन केलं, महाराष्ट्राने कधीही पाहिला नाही असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाला, कधीही पाहिलो नाही असे शिक्षणमंत्री आपल्या महाराष्ट्राला मिळाले. अजितदादांची प्रचंड साथ, मुख्यमंत्री ची प्रचंड मेहनत, धडपड, त्याचबरोबर फडणवीस साहेबांचं नियोजनबद्ध कार्यक्रम, यामुळं महाविकास आघाडीचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद सर्व महाराष्ट्रातील सर्व मतदार बंधू भगिनींना, आपण महायुती सत्ता आणत आहात. धन्यवाद.